नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय असला तरी एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत आहेत. बंगालच्या उपसागरातही नव्याने कमी दाब तयार होण्याची शक्यता वीस तारखेनंतर आहे. महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून कुठल्याही प्रकारे पावसाचं सध्या वातावरण नाही. चौदा आणि पंधरा तारखेला भारतामध्ये कुठेही विशेष पावसाळी वातावरण असणार नाही. उत्तर भारतात आणि पूर्व भारतातील जे वातावरण आहे त्यात केवळ पूर्व भारताच्या अरुणाचल प्रदेशच्या भागात थोडं वातावरण असणार आहे. सोळा तारखेला पुन्हा एक नव्याने डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. सतरा तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात दिसू शकतो. अठरा तारखेलाही डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढण्याचा अंदाज आहे. आपण एकोणीस तारखेला बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढतोय. पूर्व भारतात काही राज्यांमध्ये विरळ पावसाळी वातावरण तयार होतंय. वीस तारखेनंतर हवामानात मोठे बदल होतील. मध्य प्रदेशच्या आणि महाराष्ट्राच्या तेलंगणा, छत्तीसगडच्या भागामध्ये काही ढगाळ वातावरण होऊ शकतं असा अंदाज आहे. काही ठिकाणी शिडकावा किंवा हलका पाऊस देखील होऊ शकतो. बदलत्या वातावरणानुसार ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता असून बावीस तारखेला राजस्थानच्या काही भागामध्ये, त्यानंतर पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या काही भागात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. बर्फवृष्टी काही भागात होणार आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा हा अंदाज बघणार आहोत. तेरा तारखेला विशेष वातावरण उत्तर भारतामध्ये नाही आहे. पुढे चौदा पंधरा तारखेलाही भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. सोळा तारखेपासून नवीन डब्ल्यू डीची शक्यता वाढते आहे. सतरा तारखेपासून त्याचा प्रभाव प्रत्यक्षात सुरू होईल. अठरा तारखेलाही उत्तर भारतात प्रभावी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारतात विरळ पावसाला अनुकूल स्थिती तयार होईल. एका प्रभावी डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये वाढते आहे.
आपण बघतो मध्य भारताच्या दिशेने ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज आहे, म्हणजे डब्ल्यू डी तीव्र होतोय असा त्याचा अर्थ आहे. यात बदल होईल, परंतु वातावरण तरी बनतंय. आणि आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की साधारण शेवटचा आठवडा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. अगदी पूर्व भारताच्या आणि उत्तर भारताच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाची शक्यता एकवीस तारखेपासून वाढते. बावीस तारखेला आपण एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये बघतो. आपण सध्याचं वातावरण जर बघितलं तर उत्तर भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण म्हणजे थंडीमुळे तयार झाले. सध्या उत्तर भारतापुरती मर्यादित किंवा मध्य भारताच्या काही उत्तरेकडील भागामध्ये, पूर्व भागामध्ये थंडीचं प्रमाण आहे आणि साधारण एक दहा ते चौदा अंशाच्या दरम्यान आहे. पुढील दोन दिवसामध्ये म्हणजे पण चौदा पंधराला हे वातावरण कमी व्हायला सुरुवात होणार आहे महाराष्ट्रामधून. सोळा सतरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील हे वातावरण कमी होत आहे. साधारण अठरा तारखेनंतर महाराष्ट्र, गुजरात, राजस्थानच्या काही भागात, अगदी दक्षिणी राज्यांमध्ये, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या भागात थंडीचं प्रमाण कमी होणार आहे आणि याची सुरुवातच एकोणीस तारखेपासून होईल. वीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या काही भागात थंडी जरी असली तरी त्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. हवामानात मुख्य बदलच एकवीस तारखेपासून होईल असं दिसतंय. आपण बावीस तारखेपासून बघतो की जवळपास महाराष्ट्रातील थंडीचा प्रभावच संपण्याची शक्यता असून जवळपास वीस बावीस अंशापेक्षाही अधिक तापमान महाराष्ट्रामध्ये वाढू शकतं. सध्या वाऱ्यांची दिशा आणि हवेची स्थिती किंवा हवेचा दाब जर बघितला आपण तर बंगालच्या उपसागरामध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. उत्तरेकडून वारे हे अरबी समुद्रात सरकत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील उत्तरेकडील वारे असल्यामुळे थोडी थंडी या ठिकाणी आपल्याला सक्रिय दिसते आहे. जसं डब्ल्यू डीचा प्रभाव येईल तसं वाऱ्यांची दिशा बदलते आणि डब्ल्यू डी गेल्यानंतर पुन्हा उत्तरेकडून वारे येत आहेत, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात चढउतार होत आहेत. तेरा तारखेला आपल्याला केवळ पूर्व भारतामध्ये थोडं पावसाळी वातावरण दिसते ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार. चौदा तारखेला विशेष वातावरण नाही, पंधरा तारखेलाही विशेष वातावरण नाही, आज सोळा तारखेलाही विशेष वातावरण दिसत नाहीये. सतरा तारखेला उत्तर भारतात थोडं वातावरण बदलत आहे.
अठरा तारखेलाही वातावरणात बदल होण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. एकोणीस तारखेला प्रभावी डब्ल्यू डीची शक्यता आहे. वीस तारखेला पहिल्यांदा आपण प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये, त्यानंतर पश्चिम बंगालच्या काही भागात वातावरण बदलतंय. आपण पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये पावसाळी वातावरण बघतो. जी एफ एस मॉडेलने वातावरणात वीस बावीस तारखेनंतर बदल दाखवलेला आहे. आपण याही मॉडेलचं बघतो की बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडं वातावरण बदलत आहे. उत्तर भारतातही वातावरण बदलण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजे कोकण किनारपट्टीला थोडं ढगाळ वातावरण वाढतंय. चोवीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव कसा बदलतोय यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. पंचवीस तारखेला आपण बंगालच्या उपसागरात कमी दाब बघतो, उत्तर भारतात डब्ल्यू डी बघतो. पण या दोन्ही सिस्टम सव्वीस तारखेपर्यंत प्रभावी राहतील, परंतु आता महाराष्ट्रावर याचा परिणाम दाखवला जात नाहीये. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येणार आहे. दक्षिण भारतातही थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्व भारतातही त्याचा हलका प्रभाव अविरळ स्वरूपात काही राज्यांमध्ये असू शकतो. मध्य भारताच्या दिशेने साधारण वीस तारखेनंतर थोडं वातावरण बदलताना दिसतंय, परंतु E C M W F मॉडेलने मध्य भारतावर फार वातावरणात बदल होतील असं काही अद्याप दाखवलेलं नाही, कारण शेवटी महाराष्ट्रातील वातावरणात काय बदल होतोय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. परंतु मी याही पूर्वी सांगितलं की E C M W F मॉडेलमध्ये जोपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही तोपर्यंत आपण त्या वातावरणाला महत्त्व देत नाही, कारण जी एफ एस मॉडेलने दाखवलेल्या वातावरणात सारखे बदल होतात आणि मग त्यामुळे पावसाची शक्यता कमी होते. बघायचं चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आपण बघतो आहोत, ज्याचा अगदी राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत प्रभाव आहे. तसं महाराष्ट्रावर याचा सध्या तरी विशेष परिणाम दाखवला जात नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.